Audio Jungle. Audio Jungle.
Bhandarkavthe ग्रामपंचायतीच्या प्रभाग दोनमध्ये पस्तीस लाखाचे विविध विकास कामे झाल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य सोमनिंग कमळे यांनी दिली आहे. दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून विद्यमान सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, यतीन शहा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग दोनमध्ये विविध विकास कामे झाली. यामध्ये विवेकानंद कमळे यांच्या घरापासून ते समाज मंदिरपर्यंत पाच लाखाचे पेवर ब्लॉक बसवणे, लक्कवा मंदिर समोर पाच लाखाचे पेवर ब्लॉक बसवणे, मातंग मंदिर समोर पाच लाखाचे पेवर ब्लॉक बसवणे, पाच लाखाचे ड्रेनेज बंद गटार, पिण्याच्या पाण्याचे नवीन पाईपलाईन करणे, चार लाखाचे अंगणवाडी समोरील पेवर ब्लॉक बसवणे, चार लाखाचे पाण्याच्या टाकी वॉल कंपाऊंड तयार करून घेतले, चार लाखाचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता बनवणे, तीन लाख मातंग समाज मंदिर दुरुस्ती करणे, चार लाखाचे सलमान शेख यांच्या घरापासून ते पारप्पा ऐवळे यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉक बसवणे असे एकूण पस्तीस लाखाचे विविध विकास कामे प्रभाग दोनमध्ये झाल्याची माहिती कमळे यांनी दिली आहे.